आपलं आहे आणि गावामध्ये कोणती गोष्ट करायचा अधिकार आणि माझं ते योगदान आहे. मी त्या गावातला नागरिक आहे, माझं गाव आहे आणि तिथं त्या ठिकाणी घाण नको, स्वच्छता असावी, तिथं चांगलं झाड असावं. अशा प्रकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी जितकं शासनाचं असं ध्येय आहे, जितकं आपल्याला अपेक्षा आहे. एक श्लोक आहे माऊली, पुत्र हिनस्य मे राज्यम सर्व दुःखाय कल्पते. जर संसारात प्रपंचात माणसाला संतती नसेल, मूल नसेल, दत्तक झाड असं शक्ती त्या शब्द आहे. याचा अर्थ असा की आपल्याला जितकी तळमळ आपल्या संततीविषयी, संततीहीन जीवन कसं असतं, तसं आपल्याला वाटलं पाहिजे की माझ्या गावात, माझ्या परिसरात निसर्गात झाड नाही, ती तळमळ कशी निर्माण झाली पाहिजे की आपल्या संततीत मूल नाही अशी निर्माण झाली पाहिजे. इतकं तन्मयतेने, मनापासून, आपुलकीने, समर्पण भावनेतून आपण त्या ठिकाणी त्या झाडाला महत्त्व दिलं पाहिजे. आणि हे खरंय मला मला पटलं ते. जीवनामध्ये आपण अनेक गोष्टी करता सत्कर्म करण्याचा प्रयास करतो. माझ्याकडे हा उत्सव आहे, त्या प्रित्यर्थ मला हे दान करायचं आहे, माझ्याकडे अशा प्रकारचा महोत्सव आहे, मला ते करायचं आहे. त्याच्यापेक्षा हा उपक्रम खूप चांगला आहे. माझ्याकडे त्या ठिकाणी आणि आपल्या कुटुंबामध्ये, गृहस्थ आश्रमामध्ये अनेक प्रकारचे कार्यक्रम असतात. त्या कार्यक्रमाला जर आपण एक नियम लागू केला ना, कोणत्याही कार्यक्रमाला एक चांगलं दमदार, जास्त काळ टिकणारं, जास्त काळ आयुष्य असणारं झाड लावणे. नीट आहे. आता झाडं लावण्याचा उपक्रम आहे, पण तो कोणता आहे, तो कोणते झाड आहे, है की नाही? आज लावले की उद्या मोठे होतात आणि परवा तसं नाही. असं झाड लावलं पाहिजे का जेणेकरून त्या ठिकाणी त्या झाडाने मला आणि माझ्या नंतरही, आता आपण सगळेजण कबूलच करू आणि अनुभव आहे, आपण ज्या झाडांचे आंबे खायचो ना, ते कोणी लावलेले असे माणसं खाता खाता म्हणायचं त्यांचा राहिलेला नाही. इथे एकच सांगितलं, एक मूल एक दत्तक झाड. आणि दुसरी गोष्ट, आपल्या जीवनामध्ये मनुष्यत्व, मनुष्य जीवन व्यतीत करताना ते निरोगी असलं पाहिजे, ते स्वच्छ असलं पाहिजे, सद्विचारी असलं पाहिजे. हे मनुष्य देहाचे काही विशेषत्व आणि वैशिष्ट्य सांगितलेले आहे. त्याच्याकरता जे प्रतिबंधक आहे शासनाने किंवा गावातील पंचायतीने त्याचा विचार केलेला आहे. प्लास्टिक बंदी का बरं केली आहे? का ते आपल्या शरीराला हानिकारक आहे, ते रोगाला त्या ठिकाणी निमंत्रण देणार आहे, ते आपल्या उपजीविकेला त्या ठिकाणी बाधक आहे, आपल्याला रोग किंवा आरोग्याला बाधक आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आपण त्याच्यावर काय केलं पाहिजे, तर प्रत्येकाने त्या ठिकाणी ती जबाबदारी स्वीकारून त्याच्याऐवजी आपल्याला कापडी पिशवी वापरली पाहिजे. त्याच्याऐवजी आपण स्वतः समजा आता शेतकरी आहोत आपण, त्यांच्याकडून पिशवीची अपेक्षा करण्यापेक्षा आपण दुकानात पावडरच आणायला चाललो ना, मग घरून काय नेलं पाहिजे? पण आपण असं ठरवतो ते देतातच ना दरवेळेला, त्याच्यापेक्षा आपली जबाबदारीच आहे कापडी पिशवी घरी घेऊन जाणे, असा त्यांचा आहे. तदनंतर त्या ठिकाणी पाणी अडवा पाणी जिरवा हा एक उपक्रम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वच्छता मोहीम. नंतर त्यांनी सांगितलं घरपट्टी पाणीपट्टी शंभर टक्के भरणे. मी मग काय बोलून आलो, आपण जर त्याचा उपभोग घेतोय ती सुविधा जर चांगली राहावी असं आपल्याला वाटत.